तर मित्रांनो, आज आमच्या घरी आलेले आहेत न्यू फॅमिली मेंबर्स. तर ते न्यू फॅमिली मेंबर्स कोण आहेत ते तुम्हाला बघायचं असेल तर शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघा. चला तर मग.
तर हे आहेत आमचे न्यू फॅमिली मेंबर्स म्हणजेच लव बर्ड्स. हा आहे त्यांचा पिंकिश असा पिंजरा आणि हे दोन क्यूट असे पक्षी आहेत त्यामध्ये. तर आता तुम्हाला क्वेश्चन पडला असेल की ह्या पक्ष्यांमधील नर आणि मादी कोणते असेल. लव बर्डच्या चोचीचा जो वरचा भाग असतो त्या भागाला बोलतात सिरी. ज्या पक्षाच्या सिरीचा कलर जांभळा किंवा निळा असेल त्या पक्षाला बोलतात नर पक्षी म्हणजेच मेल. आणि ज्या पक्षाच्या सिरीचा भाग हा व्हाईट किंवा चॉकलेटी कलरचा असेल तर त्या पक्षाला बोलतात मादी म्हणजेच फिमेल. लव बर्ड्स हे मोस्टली राळं हा धान्याचा प्रकार खातात. राळं हे छोट्या साईजचे असतात. लव बर्ड्सची चोच पण छोटी असते. लव बर्ड्स आपल्या चोचेने राळं फोडतात व राळ्यामधला जो आतमधला पार्ट असतो तो ते खातात. तसेच कोथिंबीर आणि कोथिंबीरीचा रस खातात. आम्ही जेव्हा पक्षी घेतले होते तेव्हा आम्हाला एक टॉनिक भेटलं होतं. हे टॉनिक त्यांचे जे पिण्याचं पाणी असतं त्यामध्ये दोन थेंब टाकायचे. या टॉनिकमुळं पक्ष्यांची हेल्थ चांगली राहते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा जो पिंजरा आहे त्या पिंजऱ्यामध्ये एक मडकं आहे आणि त्या मडक्यामध्ये नर आणि मादी दोघं जणं राहतात. हे मडकं थोडक्यात या पक्ष्यांचं एक क्यूट असं बेडरूम आहे. छान आहे ना? या आता तुम्ही बघू शकता की ह्या बेडरूममध्ये फिमेल जो पक्षी आहे तो आतमध्ये गेलेला आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि भरपूर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.